नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर, महत्त्वाचा आदेश जारी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्यात चला सुरू करूया. आठवा वेतन आयोगाबाबत केंद्र सरकारच्या वित्त मंत्रालयाकडून दिनांक तीन अकरा पंचवीस रोजी अधिकृत राजपत्रक निर्गमित करण्यात आलं आहे. आठवा वेतन आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती न्याय रंजना प्रकाश देसाई तर सदस्य अंशकालीन प्रोफेसर पुलक घोष तर सदस्य सचिव श्री पंकज जैन हे असणार आहे. तर समितीस कालानुरूपे वेतन, भत्ते व इतर अन्य सुविधा लाभाचा विचार करून सरकारला शिफारस करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार? केंद्रीय कर्मचारी, औद्योगिक तसेच गैर औद्योगिक कर्मचारी, अखिल भारतीय सेवेमधील कर्मचारी, रक्षाबल संघ, राज्य क्षेत्र कर्मचारी, न्यायालयीन कर्मचारी, लेखापरीक्षा आदी कर्मचारी इत्यादी. या बाबीवर काम करण्याचे निर्देश. यामध्ये कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता, जबाबदारी व कामकाजामध्ये जबाबदारी वाढवण्याकरिता अनुकूल वेतन रचना तयार करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे बोनसचा अभ्यास करून उत्पादकता वाढीनुसार बक्षीस देण्यावर शिफारस मागविण्यात आली आहे. एक सद्यस्थितीमध्ये असणारे वेतन आणि भत्ते यांचा अभ्यास करून भत्त्याची विविधता लक्षात घेऊन त्यांच्या तर्कसंगतीकरण करण्याची शिफारस करण्यात आली आहे. एन पी एस पेन्शन योजना अंतर्गत येणाऱ्या मृत्यूनी उपदान यावर आढावा घेऊन शिफारस करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. यासाठी देशाची आर्थिक परिस्थिती व सावधगिरी लक्षात घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. योगदान नसणाऱ्या पेन्शन योजनेचे निधी न मिळालेले खर्च, केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम व खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना उपलब्ध असलेल्या वेतन रचना, फायदे व कामाच्या परिस्थितीचा अभ्यास करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.